आज या ठिकाणी सोन्याळ फाटावर बिगर नंबर प्लेट असलेल्या गाडीमध्ये कोटीभर रुपये पैसे होता आणि या ठिकाणी पोलीस कुदळे, एपीआय कुदळेने गोपीचंद पडळकरला मॅनेज होऊन गाडीला गाडी लावून पैसे पार्सल केलेले आणि आता असलेल्या गाडीला नंबर नाहीये. या ठिकाणी पोलीस यंत्रणा गोपीचंद पडळकरच्या बाजूने काम करतायत. लोकशाहीला घातक आहे. या ठिकाणी जत तालुक्यातले सगळे जनता विचार करायला पाहिजे. गोपीचंद पराभव होणार म्हणून पैशाचा वापर करणार आहे. शासकीय यंत्रणा ते गोपीचंदचं मागं आहे या ठिकाणी आणि बिगर नंबर असलेली गाडी का फिरताय आणि आणि ते लोक बारा लोक बारा लोक बारामतीचे आहेत आणि एपीआय कुदळे त्यांच्यावर नाश्ता करतायत. प्युअरली ग्राहक त्याची एपीआय कुदळे हा गोपीचंद पडळकरचं काम करतायत. या ठिकाणी जतच्या जनतेला मी अपील करतो, हा इलेक्शन मध्ये पैसे वापरवलेले बिगर नंबर प्लेटची गाडी आणि
बिगर नंबर प्लेटची कारवाई झालेली आहे का गाडी?
नाही नाही एपीआय कुदळे आणि एपीआय संदीप कांबळे बिगर नंबर प्लेटची गाडीवर काय कारवाई करणार आहे? एपीआय संदीप कांबळे आणि एपीआय कुदळे बिगर नंबर प्लेटवर गाडीवर काय काय कारवाई करणार आहे? आधी लोक जतच्या जनतेला सांगावं, नाहीतर असं केलं तर लोकशाहीला घातक आहे आणि जतमध्ये निवडणूक लोकशाही पद्धतीने होत नाही. जतच्या जनतेला माझं अपील आहे या ठिकाणी सुमा, या ठिकाणी जतच्या जनतेला माझं नम्र आव्हान आहे. या ठिकाणी बिगर नंबर प्लेटची गाडी फिरते, पैसे वापर होते, कायद्याने इलेक्शन होत नाही. जतची जनता या ठिकाणी इलेक्शन हातात घ्यावा, या ठिकाणी लोकशाहीला न्याय द्यावा. माझ्यासारखं प्रामाणिक प- मा- उमेदवाराला या ठिकाणी लोकांनी जनतेने न्याय द्यावा म्हणून लोकांना मी नम्र आवाहन करतो.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.